हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Craft with Sujjuu. तर आज मी तुम्हाला जी काही आपली दिवाळी निमित्त रांगोळी आहे ती मी तुम्हाला दाखवत आहे. तर मी दिवाळीसाठी काही नवीन डिझाईन आणलेले आहेत ते दाखवते. प्लस ह्या जी ही जी मी ओ एच पी शीट वापरलेली आहे त्याची साईज कोणती वापरायची हेही मी तुम्हाला सांगेल. तर सगळ्यात आधी ही बघा, ही जी शीट ही जी रांगोळी आहे ती मी ए थ्री साईजमध्ये बनवलेली आहे. मी जिथनं O H P sheet purchase करते तिथे मला फोर्टी रुपीज पर पीस बसते, कारण मी दहा शीट किंवा वीस शीट अशा घेते. तुमच्या ठिकाणी तुम्ही ज्या ठिकाणी घ्याल तिथून तुम्हाला कमी किंवा जास्त किंमत ह्याची होऊ शकते. तर मी जिथून घेते तिथून मला हे फोर्टी रुपीजला बसतं ओ एच पी शीट. तर ही जवळपास ए थ्री साईज एवढीच रांगोळी आहे. ह्याची जी हाईट आहे ती जरा कमी आहे, कारण मी जेव्हा रांगोळीची डिझाईन ड्रॉ केली होती त्यावेळेस जे काही वरचं आणि खालचं आपण जे कटिंग करून घेतो ते, पण ह्याची जी लांबी आहे ती बरोबर ए थ्री साईज एवढी आहे. तुम्ही बघू शकता ही रांगोळी आहे ही ए थ्री साईजची आहे आणि ही जी रांगोळी आहे ती ए फोर साईजच्या शीटवरती आपण बनवलेली आहे. तर हे बघा, ह्याच्यामध्ये डिफरन्स पण तुम्हाला दिसून येईल की ही जी आहे ती ए फोर साईजची रांगोळी आणि ही जी आहे ती ए थ्री साईजची रांगोळी आहे. तर तुम्हाला तुमच्या इथून जिथून तुम्ही परचेस कराल तिथे तुम्हाला कमी किंवा जास्त किमतीत ह्याची शीट बसू शकते. आणि जी काही माझी ए फोर साईजची शीट आहे ती मला दहा रुपये पर पीस पडते, कारण मी तिथून पन्नास शीट वगैरे घेते, त्याच्यामुळे मला ती प्राईस पडते. तुम्हाला तुमच्या इथल्या दुकानामध्ये वेगळी पण प्राईस पडू शकते. तर ही माझी पहिली रांगोळी आहे जी की दिवाळीसाठी जी बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर ही जी दुसरी रांगोळी आहे ती मी ए फोर साईज शीटवरती बनवलेली आहे. तर ही रांगोळी अशी आहे जी की लेडी आहे तिला, आणि मी हे स्टोन वगैरे सगळे पूर्ण चिटकवलेले आहेत. हे बघा, हे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर जे काही आपले कस्टमाइज नाव वगैरे आहेत तर मी हे कस्टमाइज नाव पण बनवलेले आहेत. तर हे वसुबारससाठी, त्याच्यानंतर हे धनत्रयोदशीसाठी, त्याच्यानंतर हे जे आहे ते दिवाळी पाडवा, असे कस्टमाइज नाव बनवलेले आहेत. तुम्हाला कस्टमाइज नावाचा व्हिडिओ पाहिजे असतील तर मला खाली कमेंट करा, मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ बनवून दाखवेल की कस्टमाइज नाव कसं करायचं. हे आहे ते शुभ दीपावली. त्याच्यानंतर ही जी रांगोळी आहे ही पण आपण दिवाळीसाठी वापरू शकतो.
त्याच्यानंतर मी हे नवीनच हत्ती बनवलेले आहेत. मी ह्याच्या आधी पण हत्तीचा व्हिडिओ टाकला होता, म्हणजे हत्तीचा जो काही बनवलं होतं तो टाकला होता. तर हा जो हत्ती आहे हो हा मी ए फोर साईजमध्ये बनवलेला आहे. पहिला जो हत्ती होता तो मी ए फोरमध्ये दोन बनवलेले होते. हे जे आहे ती साईज आहे ए फोर, जे आपली शीट असते ना त्या शीटवरती बनवलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे फ्लॉवर्स आहेत ते मी डेकोरेशनसाठी बनवलेले आहेत. आपण त्याच्या कडेने डेकोर करू शकतो. त्याच्यानंतर ही हत्ती पूर्ण बघू शकता तुम्ही. आत्ताचा हा नवीन हत्ती मी बनवलेला आहे. त्याच्यानंतर आपण ही जी वेल आहेत हे कडेना ठेवून डेकोर करू शकतो. मी तुम्हाला नंतर फोटो ॲड करेल. त्याच्यानंतर हे बघा, ह्याला मी इथं स्टोन वगैरे लावलेले आहेत. ह्याच्या आधी हा ही सेम रांगोळी मी बनवलेली होती, पण ह्याला मी इथे स्टोन वगैरे ॲड केलेले नव्हते. मी हे स्टोन वगैरे ह्याला ॲड करते. त्याच्यानंतर मी ही तुम्हाला रांगोळी दाखवलेली आहे गेल्या व्हिडिओमध्ये. ही सेम रांगोळी थोडे व्हेरिएशन करून ही मी रांगोळी बनवलेली आहे. त्याच्यानंतर सेम हा दिवा, ह्याच्यात पण मी थोडे व्हेरिएशन केलेले आहेत. हे हे करून मी बनवलेला आहे हा दिवा. त्याच्यानंतर हे सेम डेकोरेशन करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे बघा नथ, हा माझा नथेचा तिसरा म्हणजे कलर कॉम्बिनेशन हे तिसऱ्या प्रकारचं आहे. ही जी नथ मी बनवते ते जे आपलं ए फोर शीट असतं त्या ए फोर शीट मधलं दोन्हीकडे म्हणजे एका ए फोर शीटमध्ये आपण दोन नथ बनवू शकतो. तर ही मी ती नथ आहे बनवलेली. आणि तुम्हाला सिंगल नथ जर पाहिजे असेल म्हणजे ए फोर साईजवरती ह्याच्यापेक्षा मोठी, तर मी तीही बनव बनवते किंवा बनवून मिळेल. तर मला ह्याच्याच भरपूर ऑर्डर्स आहेत तर छोट्या नथेच्या, त्याच्यामुळे मी छोटीच नथ बनवत आहे, जास्त मोठी नाही बनवत आहे. हे बघा, हे एक कस्टमरचं नाव. त्याच्यानंतर जे काही कमळ आहे त्याच्यामधून पण हे मी नवीन कलर कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. ह्याच्या आधी मी तीन प्रकारचे कमळ बनवलेले आहेत. हा चौथा प्रकारचं जे कमळ आहे त्याचं कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. तुम्हाला आधीचे व्हिडिओमध्ये दिसेल की मी कुठल्या कशा प्रकारे कमळ बनवलेला आहे. त्याच्यानंतर ही जी लेडी आहे जी की तुम्हाला तुम्ही बघितली असेल, त्याला मी थोडं व्हॅरी करून ह्याच्यामध्ये हे स्टोन वगैरे हे ॲड केलेलं आहे.
आणि त्याच्यानंतर मी खास धनत्रयोदशीसाठी ती जी रांगोळी दाखवली होती तुम्हाला पहिली, ती मी ए फोर साईजवर बनवलेली होती. ही जी आहे ती ए थ्री साईजमध्ये बनवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये जरा मी स्टोन वगैरे ॲड केलेले आहेत. आधीच्या रांगोळीमध्ये मी स्टोन वगैरे काही ॲड केले नव्हते, ह्याच्यामध्ये मी हे स्टोन वगैरे ॲड केलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही मी ज्या काही तुम्हाला रांगोळीच्या माझ्या किमती सांगते ते शिपिंग चार्जेस कट करून सांगते. तुम्हाला जेवढ्या काही रांगोळ्या पाहिजे असतील ते त्याची प्राईस प्लस शिपिंग चार्जेस लागणार आहेत, हे मी सांगते. मी सिंगल किंवा तुम्ही बल्कमध्ये पण माझ्याकडून ऑर्डर घेऊ शकता. मी शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा घेते. त्याच्यानंतर ही जी होते ह्याच्यात पण थोडं व्हॅरी करूनच हे वेल बनवलेले आहेत. तुम्हाला ह्याच्यापैकी कोणत्याचा डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर मला सांगा. मी आत्ता दिवाळीचे ऑर्डर्स आहेत, दिवाळीनंतर मी तुम्हाला बनवून देईल. तर बाकीचे काही क्वेश्चन्स असतील तर मला खाली कमेंट करून विचारा. आणि तुम्हाला माझा इंस्टाग्रामचा I D पाहिजे आहे, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माझा इंस्टाग्रामचा I D लावून देईल. आणि ह्या ज्या रांगोळ्या दाखवलेल्या आहेत त्या तुम्ही कशा प्रकारे डेकोर करू शकता ह्याचे पण मी जे काही फोटोज आहेत ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नंतर ॲड करते.
इथे बघा, मी तुम्हाला व्हिडिओ ॲड करून दिलेला आहे. ज्या काही माझ्या रांगोळीज आहेत त्याचा व्हिडिओ मी पूर्ण ॲड केलेला आहे. आणि तुम्ही ओ एच पी शीट हे ऑनलाईन पण परचेस करू शकता, पण कमी मायक्रॉनचे मिळते, त्याच्यामुळे मी ऑनलाईन परचेस नाही करत, शॉपमध्ये जाऊन परचेस करते. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. Thank you so much.